मित्रांनो, राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचं एक वेगळं राजकीय समीकरण आणि राजकारण आहे. जे त्याला कळलं तो जिल्हा ते मंत्रालय असा यशस्वी प्रवास करू शकतो हे नक्की. आणि त्यापैकीच एक धोरणी नेते म्हणजे छगन भुजबळ. अगदी आडनावाप्रमाणे कायम बाहू सारत शड्डू ठोकून उभे असतात. राज्यातील राजकारणाची चर्चा भुजबळांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. हो, नाही म्हणजे नाही. आता तुम्ही विचाराल हे सगळं सांगण्याचा मुद्दा काय आहे? मुद्दा हाच आहे की भुजबळ नेहमीप्रमाणे चर्चेत आहेत. मंत्रिमंडळात स्थान नाही इथपासून ते पुन्हा मंत्रिमंडळात कमबॅक केल्यावर भाऊ भुजबळ दहाडतायत, अगदी दहाडतायत. तरी 15 ऑगस्टच्या ध्वजारोहणावरती सांगून टाकलं, आपण गोंदियाला जाणार नाही. पालकमंत्री होतो तेव्हाही आणि मंत्री आहे तेव्हाही फक्त नाशिकमध्ये ध्वजारोहण करणार. नाशिक आपलं आहे ना भाऊ, हो नाशिक लोक म्हणतात त्याप्रमाणे. नाही म्हणजे नाही म्हणत जिल्ह्यात आपल्या पक्षाचे 7 आमदार, मग पालकमंत्री आपलंच झालं पाहिजे असं देखील त्यांनी सांगून टाकलं डायरेक्ट, एकदम डायरेक्ट. कंसात पालकमंत्री भुजबळांनाच होण्याची इच्छा आहे का, कंस पूर्ण. आता त्यात कमी की काय, पण आमदार सुहास अण्णा कांदे काय म्हणाले माहिती आहे?
साहेबांना एकच विनंती करतो, राष्ट्रवादीचे 7 आमदार आहेत, परंतु ते तुमच्या बरोबर आहेत का हे एकदा तपासून घ्या.
रायगडला एक आमदार असताना ajit pawar आग्रही असतात, मात्र आमच्याकडे 7 आहेत.
नाही, मला रायगडचं नाही माहिती, परंतु मी माझा स्वतःचा भुजबळ साहेबांना वैयक्तिक विरोध आहे, राष्ट्रवादीच्या आमदारांचा विरोध आहे आणि बीजेपीच्या आमदारांचा विरोध आहे. परंतु पालकमंत्री कोण ठरवणार हे मुख्यमंत्री महोदय ठरवतील, परंतु भुजबळ साहेबांबरोबर आज एकही आमदार नाही, ते एकटेच आहेत.
सुहास कांदे देखील असं म्हटलेत की छगन भुजबळांना पालकमंत्री करण्याला माझा विरोध आहे आणि जिल्ह्यामध्ये 7 राष्ट्रवादीचे आमदार असले तरी त्यांच्यासोबत एकही आमदार नाही आहे, ते एकटेच आहेत, अशा पद्धतीची टीका केली.
मला या संदर्भात काही बोलायचं नाही, नो कमेंट.
पाहिलं, सुहास अण्णा पहिल्या टर्मला आमदार झाले तेव्हापासून ते काही भुजबळांना जुमानत नाही, ऐकतच नाही. याला मी स्टोरी ना भाऊ, नाशिकच्या कट्ट्यावर कार्यकर्ते बोलतात. पंकज भुजबळांच्या आमदारकीच्या पहिल्या निवडणुकीत सुहास अण्णांनी नांदगाव विधानसभा मतदारसंघात उभं राहायचं ठरवल्यावर भुजबळांनी केलेल्या तहात अण्णांनी अखेर माघार घेतली होती. आता हा तह काय होता याबद्दल बऱ्याच कथा आणि दंतकथा आपण त्यात न गेलेलं बरं असो. पण त्यानंतर आज परिस्थिती वेगळी आहे. सुहास कांदे आमदारकीची दुसरी टर्म गाजवतायत, भुजबळांना नडतायत, तरी भुजबळ ठाम आहेत. पुढचा किस्सा आणखीन जोरदार आहे. तो म्हणजे असा की कुंभमेळ्याच्या नियोजनाच्या बैठकीनंतरही भुजबळांनी प्रति बैठक घेत सगळ्यांनाच धक्का दिला ना भाऊ. हो, या मीटिंग में साहेबांनी काही सूचना केल्यात. आता अर्थात ते सूचनाही करू शकतात, कारण त्यांच्या कारकिर्दीतला हा तिसरा कुंभ आहे.
त्यामुळे त्यांचा अनुभवही दांडगा आहे. या बैठकीतून त्यांनी आपली जिल्ह्यावरची पकड दांडगी असून मी काही नियोजनातला नामधारी भिडू नाही हे त्यांनी गिरीश महाजनांना थेट सांगितलंय. भाई, मी स्वतः एक किस्सा जवळून बघितलाय, मी तुम्हाला तो आवर्जून सांगतोय. त्याचं झालं असं की 2016-17च्या कुंभमेळा कव्हरेजसाठी नाशिकला असताना, म्हणजे मी नाशिकला होतो त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात कुंभ नियोजनाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद सुरू होती. त्यावेळेचे पालकमंत्री गिरीश महाजन पत्रकारांना माहिती देत होते. नियोजनाशी संबंधित सगळ्याच विभागाचे अधिकारी अगदी आवर्जून उपस्थित होते आणि त्याचवेळी छगन भुजबळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या खाली पोहोचल्याचं त्यावेळच्या जिल्हाधिकाऱ्यांना कोणीतरी सांगितलं. हे कळताच जिल्हाधिकारी भर बैठकीतनं उठले आणि भुजबळांना अटेंड करण्यासाठी खाली पोहोचले. कमाल आहे की नाही? जेव्हा की भुजबळ एक आमदार म्हणून बैठकीला आले होते. मित्रांनो, कौतुक नाही, पण अधिकाऱ्यांना कामासाठी पळवण्यात आणि आपल्याबद्दल आदरयुक्त धाक ठेवण्यात भुजबळ माहीर आहे. अगदी इतिहासात जरी आपण डोकावलो तरी भुजबळ तब्बल 2 वर्ष गजाआड राहिल्यानंतरही बऱ्याच मातब्बरांनी बरेच प्रश्न उपस्थित केले होते. जामिनावर सुटल्यावर छगन भुजबळ पुन्हा पूर्वीच्या ताकदीनं उभे राहू शकतील का? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि या पक्षाचे सर्वोच्च नेते शरद पवार त्यांना साथ देतील का? विविध पक्षात विभागलेला ओबीसी मतदार भुजबळ यांच्यावर पुन्हा विश्वास टाकेल का? यावर परिस्थितीनुसार मौन राखत भुजबळांनी पुन्हा उभं राहून दाखवलंच ना भाई, राहिलेच ते उभे. हा, एक भाजी विक्रेत्यापासून तर उपमुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी मोठा पल्ला गाठलेला आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नजरेला हा आक्रमक तरुण पडला आणि राजकारणाचा राजमार्ग भुजबळांसाठी मोकळा झाला. नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर ते आमदार त्यांचा सेनेतच झाला. त्यामुळे पॉलिटिक्समध्ये पॉलिटिकल तेच टिकल, हो पॉलिटिकल तेच टिकल हे भुजबळांना पक्क माहिती आहे. तेलगी घोटाळा ते ईडी या आरोपांच्या फायरिंगमध्ये ते जखमी झाले असतील, पण या संकटातही त्यांनी राज्याच्या राजकारणातलं आपलं महत्त्व कायम ठेवलंय. कधी जरांगेंना अंगावरती घेऊन तर कधी थेट अजितदादांच्या विरोधात बोलून. अगदी शेजारच्या तालुक्यात आपल्या पक्षाचा प्रमुख ajit pawar दौऱ्यावरती आलेले असतानाही नाही भेटायला येत जा असं म्हणत मंत्रिमंडळात स्थान नाही ना, मग मलाही तुम्हाला विचारायचं नाही या भूमिकेत ते भुजबळ लई संयम ठेवून राजकारण करतात. त्यांना हे निश्चित माहिती आहे काय करू नये आणि कोणत्या वेळी काय केलं पाहिजे, म्हणजे काय होईल.
मी स्वतः विधानसभा निवडणुकीत मूळ महाराष्ट्राचा कार्यक्रम महाराष्ट्रात करत होतो, राज्यभरात फिरत होतो, जनतेचा कौल जाणून घेत होतो आणि त्यावेळी येवला मतदारसंघात एक क्षण असं वाटून गेलं की इस बार भुजबळ खतरे में है. मराठा वर्ग नाराज होता, पण ज्यावेळी एक मराठा शेतकरी मला भेटला, मी त्यांच्याशी बोललो, त्यांनी मला सांगितलं की दादा काही बी म्हणा, समाज किती नाराज असला तरी ज्या भुजबळांनी डोंगरातनं वाट काढत कॅनलच्या माध्यमातनं पाणी आणलं, त्यावेळी त्यांच्या पायावरती पाणी टाकणारे, आमचे आभार मानणारे किंवा त्यांचे आभार मानणारे आमचेच लोक होते. त्यामुळे साहेबाला किती बोल लावले तरी सगळा समाज त्यांच्याकडेच वळतो. मंडळी, या अटीतटीच्या लढतीत भुजबळांचे राजकीय गुरु माणिकराव शिंदेंनी भुजबळांना जोरदार कडवी लढत दिली, पण अखेर विजय भुजबळांचाच झाला. भाई, मराठा कार्ड भुजबळांना काही मारक ठरलं नाही. नाशिकमधले राजकारणी कायम म्हणतात, काय म्हणतात माहितीये? भुजबळांचा परिसस्पर्श ज्यांना झाला, ज्यांना ज्यांना झाला ते सगळेच कार्यकर्ते मोठे झाले. पण शोकांतिका काय माहितीये, भुजबळ जेव्हा तुरुंगात होते ना त्यावेळी त्यांच्यापैकी किती माणसं त्यांना भेटायला गेली हा मोठा प्रश्नच आहे. अहो मंडळी, भुजबळ बाहेर आल्यानंतर त्यांच्याच पक्षाचे जे मोठे नेते त्यांच्या स्वागतासाठी उभे होते त्यापैकी एकही नेता त्यांना जेलमध्ये भेटायला गेला नाही. अभी ये दर्द भुजबळ साहब के दिल में हमेशा रहने वाला है. हा तिसल कायम असेल. त्यामुळे भाऊ तेव्हापासूनच साहेब माणसं ओळखून आहेत. पुन्हा एकदा धनुभाऊंच्या गच्छंतीनंतर साहेब मिनिस्टर बन गए है, जलवा कायम है. एकच वादा अजितदादांनाही ओबीसी कार्डसाठी भुजबळांची गरज लागली. अर्थात यामागे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची स्क्रिप्ट होती की नेमकं काय, याबद्दल लई वावड्या उठल्या नाशिकमध्ये, तर लई उडल्या. असो, एक राणी हजार कहाणी. त्यामुळे छगन भुजबळ यांचे बरेच किस्से आहेत. राजकारणात कोणीही धुतल्या तांदळाचं नाही, तसंच भुजबळांचंही म्हणता येईल. भौतिक वैभव वाढलं, ज्यावरून आरोप, तपास यंत्रणाचा तपास, फिर जेलवारी हे आपण सगळ्यांनी जवळून पाहिलंय. एका जुन्या जाणत्या पत्रकाराने गप्पांमध्ये मला काय सांगितलं होतं माहिती आहे? त्यांनी असं सांगितलं होतं की शिवसेनेत असेपर्यंत भुजबळांना बहुजन समाज, ओबीसी, महात्मा फुले, सत्यशोधक चळवळ वगैरेचं फारसं भान होतं असं दिसत नाही. बाबा आढाव अनेक वर्षांपासून महात्मा फुले समता प्रतिष्ठानच्या माध्यमातून फुले यांच्या विचारांच्या प्रसाराचं काम करत होते, पण त्याची साधी विचारपूसही भुजबळांनी कधी केली नव्हती. त्या काळी ते नथुरामचे पुतळे उभारण्याच्या गगनभेदी गर्जना करायचे. आंबेडकरांच्या रिडल्सच्या मोर्चानंतर हुतात्मा स्मारक धुवून काढण्याचा प्रयोगही त्यांनी केला होता. या घडलेल्या घटना आहेत.
चर्चांमधनं हे सगळे कळतं. काळानुसार भुजबळ आणि भुजबळांचं राजकारण बदलत गेलं. असो, या आख्यानात कौतुक करण्याचा कोणताही हेतू नाही, पण राजकीय पटलावरच्या काही लोकांबद्दल कुतूहल नक्कीच असतं आणि तेच कुतूहल व्यक्त करण्याचा हा प्रयत्न होता. भुजबळांचा चित्रपटातल्या त्या हिरोसारखं आहे. कोणत्या हिरोसारखं माहिती आहे? जो व्हिलनकडनं 4 गोळ्या म्हणजे बंदुकीतल्या 4 गोळ्या अंगावरती घेतो, पण हाय हिरोईनसाठी रक्तबंबाळ होईपर्यंत शेवटपर्यंत उभा राहतो आणि मग म्हणतो, जीतकर भी हरने वाले को बाजीगर कहते हैं. हाय की नाही जोरदार? कसं वाटलं तुम्हाला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. काय?